एवरीबडी माझे नाव विनीत सावंत हांव मांद्र्या रावपी सो आयचो जो व्हिडिओ असा तो पार्ट टू रिगार्डिंग द थर्टी ए लँड कन्वर्जन वीच इज हॅपनिंग इन ऑल ओवर द गोवा सो आयच्या व्हिडिओन फर्स्ट व्हिडिओ तुम्ही पहिला असतो की तिथून हांवें सांगलेले अबाउट मांद्रे विलेज पर्टिक्युलरली वाडा थंय जी लँड कन्वर्जन एप्लिकेशन घातलेली असा सो व्हिडिओन विडिओन तुमका सांगतलो की इन कोरगांव विलेज एप्लिकंट्स हू हॅव द लँड कन्वर्जन झोनिंग फ्रॉम इको झोन टू सेटलमेंट झोन सो हांगासर जो डेटा आसा तो कोरगांवचो सो इन दॅट टोटल एरिया इज अबाउट थ्री लॅक फोर्टी एट थावजंड टू फिफ्टी फाय स्क्वेअर मिटर सो दी ही टोटल एरिया आसा आतुतली ऑलरेडी दोन अरावंड नाईंटी फाय थाऊजंड स्क्वेअर मिटर्स ऑलरेडी कन्वर्ट झालेली आसा फ्रॉम नॅचरल कवर टू सेटलमेंट झोन सो अगेन हा सांगा सोदता जो थर्टी नाईन एदो ये अंडर सो सोन अशी सुविधा असली की एक लँड पार्सल आसा वीच इज इन इको झोन मे बी ऑर्चडड ऑर नॅचरल कवर इरिगेशन कमांड एरिया स्मॉल पार्ट ऑफ द लँड कॅन बी कन्वर्टेड इनटू सेटलमेंट झोन फॉर द लोकल पर्सन्स सो पण तो कायदो आता म्हाका दिसना कोण लोकल चड यूज करता मोस्टली इट इज बीन यूज्ड बाय बिल्डर लॉबीज रियल इस्टेट डेव्हलपर्स हेच सगळ्याने चोड एप्लिकंट असा जे आमच्या स्टडी प्रमाणे आसा ते दिल्लीचे आसा सो गोईंग फॉरवर्ड इन कोरगांव विलेज हंगा एप्लिकंट आसा मे बेरी इस्टेट प्रायवेट लिमिटेड सो दीस पर्टिक्युलर एप्लिकंट त्यांनी नॅचरल कवर जो पहिलीचा जो आसा तो सेटलमेंटाक कन्वर्ट करपाक एप्लाय केला सो एरिया जावन आसा नायन्टी टू थावजंड वन सेवेंटी फायव स्क्वेअर मिटर जस्ट इमेजिन इट इज क्लोज टू वन लेख स्क्वेर मिटर जागो अँड दुःखाची गजाल आसा ती टी सी पी डिपार्टमेंटान ऑलरेडी अप्रूव केल्लेली आसा सेकंड एप्लिकंट असा नटवरलाल श्यामजी गोहिल अगेन ओल्ड झोन नॅचरल कवर इन टू सेटलमेंट झोन एरिया इज अबाउट वन लेख सिक्स्टी एट थाउजंड एट हंड्रेड स्क्वेअर मिटर जो ऑलमोस्ट क्लोज टू टू लॅक्स आणि त्याचा सर्वे नंबर जन टू थर्टी एट बार झिरो सो नेक्स्ट ॲप्लिकंट असा चंदन वाधवा ही इज ऑल्सो आउटसाइडर अगेन ओल्ड झोन ऑर्चर्ड टू सेटलमेंट एरिया फाय ट्वेंटी फाय स्क्वेअर मीटर सर्वे नंबर फाय वन टू बार टू ए सी ही पर्टिक्युलर एप्लिकेशन अप्रूव आसा जातीस इज फायनली अप्रुवड नेक्स्ट आसा तो आनंद चिंदारकर अगेन ओल्ड झोन ऑर्चर्ड एप्लाय टू कन्वर्ट टू सेटलमेंट एरिया दोन हजार पंचवीस स्क्वेर मिटर सर्वे नंबर फोर ट्वेंटी सेवेन बार थ्री नेक्स्ट एप्लिकंट पुनीत गुप्ता अगे नो डेव्हलपमेंट स्लोप नॅचरल कवर ओल्ड झोन असा आणि तो सेटलमेंट करपाक घातला एरिया ऑफ अबाउट सेवेंटी फोर थाऊसंड फाय ट्वेंटी फाय था। स्क्वेअर मिटर सर्वे नंबर फाय फोर्टी फाय बार झिरो पार्ट नेक्स्ट एप्लिकंट जे आसात ते रिलेटिवली स्मॉलर प्लॉट्स थ्री हंड्रेड अँड टेन स्क्वेर स्क्वेअर मीटर महेश भट एंड नितेश राव टू नाईंटी फाय स्क्वेअर मिटर आणि जो वडायला एरिया असा तो कन्वर्जनात घातला फ्रॉम कल्टिवेबल ॲक्च्युली दिस इज कल्टिवेबल लँड एम एस सत आधार बिल्डर्स अगेन सेटलमेंट टू सॉरी कल्टिवेबल टू सेटलमेंट झोन एरिया इज अबाऊट नाऊसंड सिक्स हंड्रेड स्क्वेअर मिटर अँड सर्वे नंबर फोर सेवंटी फाय बार वन सो ही जी अप्लिकंट्स असा ते तुम्ही पहिला असतं की इट इज ऑलमोस्ट आउटस ऑल ऑल एप्लिकट्स आर ऑलमोस्ट आउटसयडर्स रिअल इस्टेट डेवलोपर्स आता हंगासर हा रिक्वेस्ट करता की कोरगावच्या चा मात्र अवयर जवळचे आणि ही जी एप्लिकेशन जेव्हा फायल जाता टीसीपी अंडर डिपार्टमेंटा अंडर त्यांना टीसीपी डिपार्टमेंट तीस दीस दिर एनी इंडिव्हिजल ओर लोकल पर्सन्स और ग्रुप ऑफ पीपल कोणाक सपोज ऑबजेक्शन असा त्यांच्यानी ऑब्जेक्शन फाईल करू शकता ते अशे केसीस आता जेव्हा ऑब्जेक्शन फायल करूनही डीसीपी डिपार्टमेंट फायनल अप्रूवल दिता ग्रांट करता त्यांना सो बट दॅट वन सिंगल एप्लिकेशन इट वील स्टँड एज अ प्रूफ दॅट लोकलांनी अपोज केला तरी जाऊन टी डिपार्टमेंटान ते अप्रूव केले सो इट इज जस्ट वन एप्लिकेशन तुम्ही देऊन तुमच्या भरग्यांचे फ्युचर सल्वार शकता आता हे सगळे जे ॲप्लिकंट <coughs> असतात ते सगळे भायले असतात सो तेंचो पॉईंट ऑफ व्ह्यू असा ओनली कमर्शियल बिजनेस सो ते बिझनेस करतले पैसे करतले आणि हंगासले वतले आणि कोण दुसरं येतलो बट आमकां आणि आमच्या लॉकलांक आणि हांगा रावपाक जाय परमनंटली सो हाचो ॲडवर्स इफेक्ट आसा जो इकोलॉजी आमची इकोलॉजी आसा ती ती कवर जातली कोण इमेजीन सुद्धा करू शकना थंड जातले आफ्टर इट इज गेटिंग सेटलमेंट सेटलमेंट इज अ इनिशियल स्टेज फॉर डेव्हलपमेंट सो डेट विल बी अनप्लेन्ड डेव्हलपमेंट मागे त्यांचे गार्बेज मॅनेजमेंट मागे त्यांचे अनग्राऊंड बोरवेल्स म्हण ते डीग करतले करून कन्वेंशनल बाय असतात आमच्यो ते हाडतल्य ऑलरेडी हो प्रॉब्लम मांद्र्यान खूप फेस झालेला असा सो so, लोकांनी हांगासर मी अवेर जावपाची गरज असा क्वेश्चन येत की कोणी जागे विकले आणि कोणी जागे घेतले डेट इज ओके कोणाचो जागो आसतलो तेणी विकला आसतलो आणि तिथून आम्ही काय करू शकना सो देट डजंट मीन की तेणी जो जागा विकलो तो इको आसलो आनी इट शूड बी रिमेन इन द इको झोन कोणी आसल्यार असला त्यांनी तो, तो यूज करपाक जाय तेणी घेतलो आनी ताका तो ते करपाक जाय डेट डजंट मेक सेंस सो डेट इज अ प्रॉब्लम एक्चुली सो अगेन दीस विडियो इज फॉर द अवेरनेस फॉर द पीपल ऑफ कोरगांव सगळ्यांनी हो विडियो पळोवपाचो आनी जाता तितलो शेअर करपाचो किती हेल्प असल्या तुमी डायरेक्ट म्हाका सुद्दां कॉन्टेक्ट करू शकता देट्स इट फॉर टुडेज विडियो थँक्यू पेडने लाइव संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा